नमस्ते, Jai Shree Krushna सर्वांना. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर जसं मी माझ्या लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलेलं, मी आलेले माझ्या माहेरी बाप्पाच्या दर्शनासाठी आणि भजनासाठी. सो आज ओवसा आहे, तर त्यानिमित्ताने मी परत माझ्या सासरी चालले आहे. पप्पा आलेले आम्हाला घेऊन जायला सकाळी सकाळी. सो सगळं आवरून आम्ही त्यांच्यासोबत निघालेलो. ॲक्च्युली माझं माहेर आणि सासर फारसं लांब नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही असंच वरचेवर इकडे तिकडे सतत जात असतो. सो आज ओवसा होता आणि त्यात प्रसादसुद्धा आज यायचा होता मुंबईवरून, त्याच्यामुळे आम्ही सकाळी सकाळी निघालेलो, कारण घरी जाऊन सगळं आवरायचं देखील होतं, ओवसाची तयारीसुद्धा करायची होती. सो आता आम्ही पटकन सगळं आवरून घेतलेलं आहे, कारण का कृष्णाई झोपलेली होती रिक्षामध्येच, तिला अर्ध्या वाटेपर्यंत झोप आलेली. सो ती झोपली तोपर्यंत आम्ही सगळी ओवसाची तयारी करून घेतली, कारण का एकदा मॅडम उठल्या की आम्हाला काहीच करू देणार नाही. सो इथे पटापट आम्ही सगळ्यांनी ओवसाची तयारी करून घेतली. जेवणाचं सुद्धा थोडंफार आटपून घेतलं, कारण प्रसाद दुपारी यायचा होता. सो तो यायच्या आधी सगळं जेवणाचं सुद्धा आटपायचं होतं. आणि मग इथे आम्ही पटकन ओवसाची तयारी करून घेतली. मला काही माझा व्हिडिओ शूट नाही करता आला, पण माई ओवसा भरत होत्या ते आम्ही नक्की शूट केलं. आणि तुम्हाला तर माहिती आहे, यूट्यूबला आपण काही बॅकग्राऊंडला गाणी टाकली तर त्याचा <laughs> कॉपीराईट लागतं आपल्याला. सो त्याच्यासाठी आम्हाला कृष्णाईने खूप साथ दिली. तिने आम्हाला बॅकग्राऊंडला खूप छान म्युझिक लावून दिलेलं. ती खूप काय काय छान छान गाणी गात होती. हल्ली तेच होतं, काही कुठलंही गाणं लागलं ना मोबाईलवरती तर ती त्याचं काहीतरी असं गुणगुणत असते तिच्या भाषेमध्ये. सो ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकाल तुम्ही, ती मध्ये मध्ये छान छान असं तिच्या भाषेत काहीतरी गाणं बोलते, तुम्ही सुद्धा नक्की ऐका.
ते बघ, आजी बघ कशी करते, बाप्पा बघ कशी करते, बघ इथे बघ.
सो इथे माई आधी देवाजवळ, त्याच्यानंतर बाप्पाजवळ त्यांनी ओवसा भरून घेतला. माईंचं झाल्यानंतर मी सुद्धा ओवसा पुजून घेतलेला, पण मला काही शूट नाही करता आलं, कारण कृष्णाई राहत नव्हती. सो तिला कडेवरती घेऊनच मी ओवसा भरत होते, त्याच्यामुळे म्हटलं माईंना उगाच त्रास नको शूटिंग वगैरे करायचा. सो ओवसा भरण्याची आणि शूट करून घेण्याची हौस मी त्यांच्यावरती भागवून घेतली. त्यांना म्हटलं तुम्ही भरा ओवसा, मी तुमचं शूट करून घेते.
चला चला.
घरातल्या देवांसमोर आणि बाप्पासमोर ओवसा भरून झाल्यानंतर माईंनी तुळशीसमोर देखील ओवसा दाखवला. आमच्याकडे अशी पद्धत आहे ओवसा पूजायची, तुमच्याकडे कशी पद्धत आहे मला नक्की कमेंट करून सांगा.
तू गाणं बोल कृष्णाई बॅकग्राऊंडला. हम्म. दुसरं आता दुसरं नवीन नवीन मधलं बोल ना. हम्म. बघितलं बाप्पा कसं केलं? हम्म?
बोल, गाणं बोल आता. अजून भरलंय नाही, आता भरतलंय. ओसो ना, आता भरतलंय. नाही अजून. माईंचं झाल्यावर मी करतले आता. बोल तू, बोल.
ये बघ, हे बघ, हे बघ.
तेव्हा आजी बघ काय करते.
दाखवून बस कोणाला.
दाखवू नका, दाखवू नका.
ये ये इकडे घेऊन ये, इकडे आण, इकडे आण, आण आण इकडे आण, आण इकडे. अशी चालते ना, कशी चालते पंजाजी?
नाही पण काढणार, कृष्णाही काढणार आहे. हा, तिला आपण काढूया आपण. हा, तुला पाहायला लावायचं. देवबाप्पाच आहे बाबू, ते ते देवबाप्पाच आहे.
तिला मजा वाटते.
लाटणी आणि हे होते ना पायाला आणि करते सोडते. ते तिथे ठेव, इथे ठेवायचं, इथे ठेवायचं.
या आमच्या घरातल्या नवीन सूनबाई आहेत. हे नवीन जोडपं आहे, म्हणजेच माझी छोटी धाकटी जाव आहे. आमच्याकडे पद्धत आहे की नवीन ओवसा असेल ना तर आधी जिथे गौरीचा मांड असतो तिथे आधी ओवसा पूजायचा असतो आणि मग घरातल्या सर्वांना, घरातल्या देवाजवळ, तुळशीजवळ आणि मग आपल्या माहेरीसुद्धा जाऊन ओवसा पूजायचा असतो.
आम्हाला म्हणजे तुलाच फक्त.
सो इथे ते सगळी प म्हणजे ती सगळं आधी जाऊन तिकडे पूजून आलेली आणि मग घरातल्या मोठ्यांनासुद्धा ओवसा देत होते.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
आम्ही सुद्धा ॲक्च्युली जाऊ शकतो असं काही नाही, पण यावर्षी मला नाही बाहेर
खाली वाका, खाली वाका.
बस बस झाला.
जाऊन ओवसा पूजायला जमलं, कारण कृष्णाई होती आणि प्रसाद तोपर्यंत आला नव्हता, त्याच्यामुळे तिला घेऊन तिथे जाणं शक्य झालं नाही मला.
ठीक आहे, थांबा एक मिनिट.
त्याच्यामुळे मग मी घरीच देवासमोर आणि बाप्पासमोर ओवसा दाखवून घेतला. सो इथे सुद्धा मी खूप धमाल केली, सगळेजण खूप मजा करत होते आणि ऑब्व्हियसली मी प्रसादला खूप मिस करत होते. मी देवासमोर आणि बाप्पासमोर ओवसा दाखवून घेतलेला, मग प्रसाद तर दुपारीच आला, त्याच्यामुळे तो आल्यानंतर त्यालासुद्धा ओवसा देऊन घेतला.
किती किती येत आहेत?
मग तुम्ही बघा.
झालं आता, गडबड करायचे दिवस गेले. नाही, पहिला काय
आणि इथे प्रसाद फायनली आलेला आहे. सकाळी लवकर निघालेला तो, त्याच्यामुळे दुपारीच तो गावी पोहोचला आणि त्याला बघून कृष्णाईचा जो काही आनंद झालेला ना तिला, मला खरंच म्हणजे असं खूप मला मला खूप भावूक व्हायला झालेलं, कारण का ती एवढ्या दिवसांनी त्याच्या तिच्या बाबाला बघत होती आणि त्याला बघून ती खूप खुश झालेली.
कोण आलं? तुझ्या बाबा आला? बाबा बाबा कशी बोलते तू? कशी बोलते बाबा?
सो म्हणतं हे तर नक्की शूट करायला पाहिजे, कारण ह्याच तर आठवणी असतात ना.
बघा तुम्ही किती खुश झालेली, तिला खूप आनंद झालेला. बोलता येत नव्हतं पण तिच्या चेहऱ्यावरून तिचा आनंद सगळा व्यक्त होत होता.
ठीक आहे, ठीक आहे, काय
आता कशी उडी मारायला लागली लगेच?
ये ये
आता कशी उडी मारायला लागली?
ये ये माझ्याकडे ये. मला भेटली नाही, मला भेटली.
किती वाजता निघालायस?
पाच. पणजीला पणजीला भेटली पणजीला. आता माका सोडू नको. बरी आहे तब्येत?
कोणाचा बाबा आलाय?
कोणाचे बाबा सांग?
कोणाचा बाबा आलाय?
कोणाचे बाबा सांग? कोणाचे बाबा सांग? आईला सांग. तुझ्या बाबा आहे? तुझ्या बाबा आहे?
<laughs> आले बाबले, आले बाबले, आले बाबले, आले बाबले.
कुठे होतीस तू? मी तुला किती वाट बघितली तुझी.
कुठे होती तू सांग बाबाला. आईच्या कडेवरच होती ती, आईच्या कडेवरच होती.
कुठे होतीस तू? कुठे होतीस तू? मोरया.